दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रखर हिंदुत्ववादी नेते रामसिंग भाऊ बावरी यांच्याविरुद्ध कंत्राटी महिला डॉक्टर नाहिल खतीब यांच्या माध्यमातून बदनामी करण्याचा घाणेरडा डाव उघडकीस आल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. ही घटना आहे Nashik मधील. एका वृद्ध व्यक्तीला गंभीर अवस्थेत रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहून बावरी यांनी तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिका बोलावली. मानवतेच्या नात्याने मदतीचा हात पुढे केला, परंतु त्यानंतर जे घडलं ते धक्कादायक होतं. डॉक्टर नाहिल खतीब नावाच्या कंत्राटी महिला डॉक्टरने रुग्णवाहिकेतील सेवेला हरताळ फासला. ती डॉक्टर म्हणाली, "मैं क्या संपूर्ण द्वारका फिरू का?" असा उद्धट सवाल करत तिने वृद्ध रुग्णाला रुग्णवाहिकेतून उतरवले. बावरी यांनी यावर माणुसकीने वागा असे सांगताच या डॉक्टरने शिवीगाळ, धक्काबुक्की केली आणि पोलिसात खोट्या तक्रारीची धमकी देण्यास सुरुवात केली. या प्रकारामुळे उपस्थित लोकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली. सूत्रांच्या माहितीनुसार या महिलेविरोधात यापूर्वीही रुग्ण व सहकाऱ्यांनी तक्रारी केल्या. तिच्या वागणुकीमध्ये उद्धटपणा, मानसिक अस्थैर्य आणि रागीटपणा असल्याच्या बातम्या समोर आल्या. दोन लग्न, वैयक्तिक जीवनातील अस्थिरता आणि कटू अनुभवांच्या मालिकेमुळे तिच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जातोय. त्या महिलेला पाठिंबा देण्यासाठी police ठाण्यात आलेले लोक हे सोळा ऑगस्टच्या दंगलीत सहभागी मुस्लिम आरोपी होते. तसेच सात पीर दर्गा प्रकरणात पोलिसांवर दगडफेक करणारे म्हणून त्यांची ओळख आहे. या सर्व घडामोडीमुळे हा सर्व प्रकार बावरी यांच्यावर खोटे आरोप लावून अडकवण्याचे एक सुनियोजित षडयंत्र आहे असा आरोप करण्यात येतोय. रामसिंग भाऊ बावरी यांनी तात्काळ सिव्हिल सर्जन यांना फोन करून दुसरी रुग्णवाहिका मागवली, परंतु तोपर्यंत एक तासाचा अमूल्य वेळ वाया गेला होता. जखमी वृद्धाच्या जीवाशी हा खेळ होता असे उपस्थितांनी स्पष्ट केलंय. याबाबत सदर कंत्राटी महिला नाहिल खतीब व चालक सागर कदम यांच्या विरोधात भद्रकाली police ठाण्यात बी एन एस तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकाराची सविस्तर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, तसेच दोन धर्मात तेढ निर्माण करणाऱ्या समाजकंटकांवर सुद्धा कारवाई करावी, यासाठी सकल हिंदू समाज व हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या समर्थकांनी police आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन दिलंय.
अत्यंत दुर्दैवी प्रकार घडला आणि याच्यातून नागरिकांमध्ये असा एक संदेश जाण्याची शक्यता आहे की एखादा रुग्ण जर रस्त्यावर जखमी होऊन पडला अपघातामुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे, तर त्याला मदत करायची की नाही? कारण आपल्याला सगळ्यांना परिचित असलेले Nashik शहरात गेल्या पन्नास वर्षांपासून हिंदुत्वाची आणि सामाजिक सेवा करणारे रामसिंग बावरी यांनी ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि त्या रुग्णाविषयी माहिती दिली. ॲम्ब्युलन्स आल्यानंतर त्या ॲम्ब्युलन्सबरोबर एक ज्या डॉक्टर बाई आल्या होत्या त्यांनी रामसिंगजींशी अत्यंत उद्धटपणे भाषा तर केलीच, पण फोनवर जेव्हा संपर्क केला गेला तेव्हा सुद्धा त्यांची भाषा बरोबर नव्हती. त्या आल्यानंतर त्यांनी त्या रुग्णाला ॲम्ब्युलन्समध्ये घेतलं आणि हा बेवारस रुग्ण आहे म्हणून याला आम्हाला घेऊन जाता येणार नाही, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता येणार नाही, या कारणाखाली त्या रुग्णाला खाली उतरवून दिला ॲम्ब्युलन्समध्ये ॲम्ब्युलन्समधून. तर हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी होता. त्याला रामसिंगजींनी ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही असं कसं काय करता, तो माणूस बेवारस असो किंवा कसो असो, तो माणूस आहे, तुम्ही माणुसकी धर्म विसरले का, असा प्रश्न विचारल्यावर त्या बाई आणि त्यांच्याबरोबर आलेले काही लोक हे चिडले आणि त्या या रुग्णवाहिकेची जी संघटना आहे त्याचा फायदा घेऊन आणि अन्य याला जातीवादी रंग देण्याचा प्रयत्न करून हा सगळा दुर्दैवी प्रकार घडून police स्टेशनला जी तक्रार दाखल केलेली आहे ती खोटी तक्रार केलेली आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि सकल हिंदू समाज या घटनेचा तीव्र निषेध करतो. तसंच याची सगळी पोलिसांनी सखोल चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्याच्या विरुद्ध जी योग्य असेल ती कारवाई, कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सगळे हिंदू बांधव करतो.
है बाबा राम सिंह बावरे बावरे के साथ वो एक्चुअली गलत हुआ है. एक्चुअली उधर मैं सामने विटनेस थी, क्योंकि मैं रोज़ टेमलाई माता मंदिर जाती थी ना, तो उधर मैं खुद होके देखा कि वो औरत और वो जो ड्राइवर जो है दोनों भी बहुत ही बदतमीज़ कर रहे थे. बदतमीज़ कर रहे थे मतलब रॉन्ग वर्ड्स लाइक गाली देना ये सब कर रहे थे और हाथ लगाने हाथ ही नहीं नहीं लगा रहे थे पेशेंट को और बहुत रफली बात कर रहे थे और बहुत रफली बिहेव कर रहे थे. और ऐसा वो जो बयान दिए, वो जो एफ I R file की, ऐसा कुछ भी नहीं हुआ क्योंकि हमारे सामने ही हुआ है और सब जो नेबर्स है हम सब देख रहे थे, सामने सामने थे. वो जो नहीं हुआ उसके बारे में वो कंप्लेंट की and this is very very wrong. और उसकी जो बिहेवियर है ऐसा लगता है कि वो जानबूझ के जातिवादी के तरफ वो मोड़ना चाहती है ताकि और झगड़ा बढ़े और तमाशा खड़ा हो जाए. और ये रॉन्ग, ये मैं निषेध करती हूँ.
बावरी समर्थकांकडून संबंधित डॉक्टर विरोधात चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. त्याचबरोबर हिंदुत्वाचा आवाज दाबण्यासाठी केलेले हे पद्धतशीर कट कारस्थान आम्ही खपवून घेणार नाही, असा इशारा देखील देण्यात आलाय. यावेळी सकल हिंदू समाज व हिंदू एकता आंदोलन पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दक्ष न्यूज, Nashik.